नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पुन्हा आले आहे Chandukaka Saraf and sons private limited Hadapsar शाखेमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण शॉर्ट मंगळसूत्र सिल्वरचं कलेक्शन पाहिलं, तर आज आपण येथील वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा.
मी पूजा बंडे, चंदूकाका सराफमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला वन ग्रॅम ज्वेलरी दाखवणार आहे. याच्यामध्ये पण ऑफर सुरू आहे आपल्याकडे. डायरेक्ट म्हणजे एम आर पी प्राइसवर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट.
हो ना.
याच्यामध्ये तुम्हाला मंगळसूत्र दाखवते मी. गोल्डन पॉलिश मध्ये तुम्हाला बंच पॅटर्न मध्ये डिझाईन ही चार लेअरचे चेन आहे याला.
हो.
तुम्ही पाहू शकता, डिझाईन एकदम सुंदर आहे.
हो, आणि गोल्ड पेक्षा छान दिसतंय एकदम.
हम्म.
डिझाईन पण छान आहे.
असं स्टोन वर्क पण आहे त्याच्यामध्ये.
हो, आणि फोर लेअर मध्ये छान आहे एकदम. वाट्या पण सुंदर आहेत त्याच्या.
हम्म.
मॅम, ह्याची प्राइस काय आहे?
ही साधारण तुम्हाला पाच हजारामध्ये प्राइस आहे.
हो ना, पाच हजार.
पाच हजार.
आणि त्याच्यावर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट भेटेल.
त्याच्यावरती दहा टक्के डिस्काउंट लागेल.
हो, छान आहे ते एकदम.
हे टेम्पल मध्ये आहे, बंच पॅटर्न मध्ये. हे पण चार लेअरचं आहे. वाट्या पण तुम्ही पाहता खूप सुंदर आहे.
हो,
कलर बीट्स लावलेले आहेत त्याला.
कलरचे मोती यूज केलेले आहेत.
कलरचे मोती यूज केलेले आहेत.
छान आहे.
एक सुंदर असा थोडासा वन ग्रॅम मध्ये टेम्पल.
वन ग्रॅम मध्ये भेटणार आहे आपल्याला. टेम्पल मध्ये मंगळसूत्र छान आहे. फोर लेअर मध्ये आहे. एकदम छान आहे.
ते पण बंच पॅटर्न मध्ये तुम्हाला पेंडंट मध्ये डिझाईन आहे.
हो.
म्हणजे पेंडंट पण याचा एकदम सुंदर पीस असा आहे. मोती असे काही डिझाईन्स भरपूर आहेत.
हो, डमरू पॅटर्न मध्ये एकदम छान असं.
छान डमरू पॅटर्न मध्ये भरीव डिझाईन आहे.
हो, एकदम छान आहे. तो वा- वाटणार पण नाही की हे one gram gold.
one Gram तुम्हाला वाटणारच नाही हे.
हो.
बाहेर जर तुम्ही कुठे फंक्शन मध्ये घेऊन गेला तर याला वन ग्रॅम ज्वेलरी कोणीच म्हणणार नाही.
हो.
<laughs> तेवढं सुंदर असं फिनिशिंग आहे याचं.
हो. हो.
पाहू शकता, त्या पेंडंट मध्ये तुम्हाला व्हरायटी वेगवेगळी मिळेल. जसं त्याचा शेप वेगवेगळा आहे.
आणि एकदम अ, सोन्याचं जसं पेंडन असतं ना, तशाच पेंडनच्या डिझाईन.
हा, तशाच पेंडंटच्या डिझाईन्स आहेत.
हो.
एकदम सुंदर असं डिझाईन बन
हो, चैन मध्ये आहे. छान असं.
स्टँडर्ड लेंथ आहे.
हो ना.
लॉंग मध्ये
छत्तीस इंच, चौतीस इंच.
छत्तीस इंच.
छान आहेत एकदम. एकदम सुंदर दिसतात.
आणि हे पॅटर्न नाजूक असो किंवा म्हणजे तब्येत नाजूक असो किंवा जाड असो, सगळ्यावरतीच खुलून दिसतात.
हो. हो.
छान असे डिझाईन. त्याच्यामध्ये ब्रॉड पट्टी पण आहे, तुम्ही पाहता अँटिक पीस आहे हा थोडा ब्लॅक फिनिशिंग मध्ये.
हो. छान आहे आणि त्याची डिझाईन एवढी सुंदर आहे ना, पाहू शकता आपण डिझाईन.
हम्म खूप छान
एकदम छान डिझाईन बनवलेली आहे.
पट्टा पॅटर्न मध्ये आहे, डिझाईन वेगळी आहे थोडीशी.
हो. गोखक डिझाईन मध्ये आहे, एकदम छान असं. साधे मणी पण यूज केले इथं, ब्लॅक बीड्स पण यूज केलेत.
साधे ब्लॅक बीड्स, स्टोन आहेत, ती मोती वेगळे लावलेले आहेत त्याला थोडेसे सेम कलर मध्ये.
हो. हो. जसे सोन्यामध्ये डिझाईन बनतात तशाच वन ग्रॅम मध्ये.
तशाच वन ग्रॅम मध्ये डिझाईन बनतात.
हो.
जसं की हे आधी बनवून गोल्ड बनवल्यासारखं आहे ते थोडस.
हो. छान आहे एकदम. पट्टी पॅटर्न मध्ये पण आहेत.
हम्म पट्टी पॅटर्न मध्ये पण आहे. तुम्ही पाहता कलकत्ती वर्क म्हणतात त्याला.
हो.
वाट्यामध्ये पण आहे, पेंडंट मध्ये आहे.
आणि ब्लॅक बीड्स ह्याच्यात एकदम कमी येतं.
कमी ब्लॅक बीड्स आहेत त्याच्यामध्ये, पूर्ण गोल्डनच पट्टी आहे.
हो. हो. छान आहे एकदम. ह्याच्यात थोडेसे ब्लॅक बीड्स यूज केलेत.
थोडस कलर थोडासा मीना वर्क वगैरे आहे त्याच्यामध्ये.
याचं पेंडन एकदम छान आहे ना? मीना वर्कचं पेंडन आहे एकदम छान असं.
हम्म साखळी वगैरे त्याला आहे.
हो.
सुंदर डिझाईन केलेले आहे.
ह्याची काय प्राइस आहे मॅम?
हे तुम्हाला साधारण दोन हजारापासून मिळतील, चार साडेतीन चार हजारापर्यंत गोल्डन वाले.
हो ना. हो ना. ह्याची काय प्राइस आहे?
आणि तुम्ही पाहताल तर याच्यावरती एमआरपीच असते डायरेक्ट.
हो ना.
एकवीसशे रुपये प्राइस आहे ह्याची.
ह्याची एकवीसशे रुपये प्राइस आहे आणि एकवीसशेतनं दहा टक्के डिस्काउंट.
हा, दहा टक्के मायनस होणार त्याच्यामध्ये.
हो. छान आहे.
याच्यामध्ये तुम्हाला डोरले पण मिळतील आणि पेंडंट मध्ये पण व्हरायटी पाहायला मिळते.
हो. ह्याचं तर पेंडन एकदमच छान आहे, सुंदर आहे पेंडन.
भरपूर डिझाईन्स आहे.
हे ब्लॅक बीड्स मध्ये आहे.
हम्म थोडस डिझाईन आहे.
पेंडन वरती वर्क पण खूप छान केलेलं आहे.
हा, खूप छान. पट्टी पण तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी पाहायला मिळेल ह्याच्यामध्ये.
हो, प्रत्येक पट्टीची डिझाईन वेगळी.
प्रत्येक पट्टीची डिझाईन वेगळी आहे,
हो.
व्हरायटी पण भरपूर आहे त्याच्यामध्ये,
छान आहे. ह्या पट्टीची डिझाईन एकदम छान.
तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर डिझाईन.
ह्याची काय प्राइस आहे मॅम?
ही तीन हजार, तीन हजार म्हणजे प्रत्येकाची डिझाईन नुसार वगैरे प्राइस आहे त्याची.
तीन हजार रुपये. छान आहे. हो, प्राइस. हो, पण छान डिझाईन आहे.
हम्म
तर तुम्ही परत एकदा डिझाईन पाहू शकता. पट्टी पॅटर्न मध्ये पण प्रत्येक पट्टीची डिझाईन वेगळी आहे.
हा,
टेम्पल मध्ये पण प्रत्येक बंचवर वेगवेगळे डिझाईन केलेली.
वेगवेगळे डिझाईन.
हो.
छान आहेत एकदम. वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरी पण आपल्याला चंदूकाका सराफ हडपसर ब्रँच मध्ये पाहायला मिळणार आहे.
आता हा थोडासा फॅन्सी पॅटर्न आहे, अँटिक.
हो.
जसं की आता सगळ्यांना थोडंसं नाजूक, अँटिक, वेगळा लुक काहीतरी पाहिजे असतो.
हो. हो.
सो हा पॅटर्न वेगळा आहे. याच्यामध्ये कलरफुल थोडंसं आहे. कलर तुम्ही पाहताल, इयरिंग्स पण आहे त्याच्यासोबत.
आणि इयरिंग पण आहे त्याच्यावरती. हो.
पेंडंट तुम्ही पाहू शकता, थोडस वेगळं डिझाईन आहे अँटिक मध्ये.
हो, अँटिक मध्ये एकदम.
हे तुम्हाला प्राइस कमीत कमी पासून पण मिळतात, म्हणजे साधारण दीड दोन हजारापासून प्राइस आहे त्याच्या.
हो ना. हो ना. आणि हे ब्लॅक बीट्स मध्ये पण.
हे ब्लॅक बीड्स, जास्त ब्लॅक बीड्स वापरले आहेत ह्याच्यामध्ये.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला वाटी, पेंडन दोन्हीही मिळतील व्हरायटी.
हो ना. तुम्हाला जर ह्याला पेंडंट घ्यायचं असेल तर पेंडंट पण भेटेल.
पेंडन पण मिळेल तुम्हाला त्याच्यामध्ये.
छान आहेत एकदम. आणि हे अँटिकचं काय आहे?
हे पण अँटिक पीस आहे, थोडस ब्रॉड मध्ये दिसायला एकदम सुंदर लुक येतो त्याचा.
हो. हो.
मोराची डिझाईन आहे अँटिक मध्ये.
छान आहे एकदम.
हे पण एक डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
अँटिक मध्येच आहे ना ते पण?
मॅट फिनिशिंग, हा थोडस मॅट फिनिशिंग आहे, गोल्डन आहे, स्टोन वापरलेले आहे त्याच्यामध्ये.
हो.
वेगळा पॅटर्न असा आहे,
हो, आणि नाजूक आहे एकदम.
नाजूक डिझाईन आहे.
तुम्ही अ, घातलं तर तुम्हाला कोण म्हणणार पण नाही की हे one gram gold jewellery.
one gram आहे, ओळखू पण.
एवढे छान आहेत.
तुम्ही मला सांगा की तुमच्याकडे वेळ नाही.
आणि हे टेम्पल एकदम.
आपल्याकडे वन ग्रॅम मध्ये तुम्ही पाहता तर कोल्हापुरी साज पण आहे त्याच्यामध्ये.
हो, आणि लॉंग आहे एकदम.
ही लॉंग आहे, याच्यामध्ये तुम्हाला शॉर्ट पण पाहायला मिळतील व्हरायटी मध्ये. हा साडेतीन हजारचा आहे लॉंग वाला. त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट करून एक तीन हजारच्या आसपासच बसून जाईल.
हो ना. ऑफर चालू आहे ना?
ऑफर चालू आहे, दहा टक्के तुम्हाला डिस्काउंट आहे याच्यामध्ये.
हो ना. कुठलंही तुम्ही गोल्ड वन ग्रॅमचं घेतलं
कुठलेही वन ग्रॅम ज्वेलरी घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट आहे.
डिस्काउंट. छान आहे एकदम.
टेम्पल मध्ये आहे, गोल्डन मध्ये आहे,
हो, आणि आता गौराई येतात तर त्याच्यासाठी पण ते जोडी पण भेट.
त्याच्यासाठी पण तुम्हाला जोडी पण मिळून जाईल त्याच्यामध्ये.
छान आहे एकदम. तुम्ही गौरायांसाठी जोडी पण घेऊ शकता छान अशी. ह्याच्यापेक्षा छोटे म्हणजे अ, हो, ते पण मिळतील ना?
शॉर्ट आपल्या वरती घालण्यासाठी, हो ते पण मिळतील. शॉर्ट पण आहे त्याच्यामध्ये.
आणि हे टेम्पल नेकलेस.
टेम्पल मध्ये नेकलेस आहे, तसंच गोल्डन मध्ये पण नेकलेस मिळतील तुम्हाला याच्यामध्ये.
हो ना.
व्हरायटी भरपूर आहेत.
ह्याची काय प्राइस आहे?
हा तुम्हाला साडेचार हजारापर्यंत जाईल. हा,
साडेचार हजार. छान आहे.
त्याच्यामध्ये तीन साडेतीन हजार पासून रेंज आहे लॉंग मध्ये.
हो ना.
हा शॉर्ट पण नेकलेस मिळतील त्याच्यामध्ये, गोल्डन, टेम्पल, अँटिक, म्हणजे वेगवेगळी व्हरायटी आहे.
आणि हो.
शॉर्ट गंठन तुम्हाला एक दीड दोन हजारापासून मिळते.
हो ना, शॉर्ट घंटन पण.
शॉर्ट गंठन, शॉर्ट नेकलेस, म्हणजे सगळेच दागिने याच्यामध्ये मिळतात पाहायला.
हो ना. हो, आणि डिझाईन एकदम छान आहे नेकलेसचे.
डिझाईन पण खूप सुंदर आहे.
तुम्ही सिंगल जरी वेअर केला ना तर एकदम छान दिसणार आहे.
फिनिशिंग.
छान आहेत एकदम.
राणीहार, जो आपला जुना दागिना, एकदम सुंदर असा भरीव डिझायनर राणीहार आहे.
हो. हो.
याच्यामध्ये तुम्हाला लेअर मिळतील, double layer, triple three layer, four layer असे मिळतील त्याच्यामध्ये.
Three layer. हा फोर लेअर मध्ये. हा, याची काय प्राइस आहे मॅम?
पेंडंट वेगवेगळे डिझाईन. हा पण साडेतीन हजारचा आहे.
साडेतीन हजार, दहा टक्के डिस्काउंट करून तुम्हाला.
दहा टक्के डिस्काउंट करून तुम्हाला एक तीनच्या आसपास
हो, छान आहे एकदम. आणि हे टेम्पल मध्ये अँटिक मध्ये मंगळसूत्र आहे काय?
अँटिक मध्ये मंगळसूत्र आहे. त्याच्यामध्ये मीना वर्क वगैरे, स्टोन असे डिझाईन आहे याच्यात.
हो, छान आहे हे पण.
अँटिक पीस
हो, वेगळं काहीतरी एकदम.
वेगळं काहीतरी आहे.
हो.
जसं की जुनं जुनं नको वाटतं आता, त्याच्यामुळे एक नवीन पीस तुम्हाला आहे त्याच्यामध्ये घालायला.
हो. हो, इयरिंग पण आहेत त्याच्यावरती छान अशा.
इयरिंग्स पण आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला पारंपरिक दागिना आपला ठुशी ठुशी पण तुम्हाला पाहायला मिळेल ह्याच्यामध्ये.
हो.
जसं की लहान मुलीला तुम्ही नाजूक मध्ये घालू शकता. हा चोकर मध्ये आहे, हा थोडासा ब्रॉड डिझाईन मध्ये आहे.
हो,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला याच्यामध्ये पण तुम्हाला ठुशीमध्ये कलेक्शन वेगवेगळे मिळतील पाहायला.
हे एकदम छान आहे ना. हो ना, ह्याची काय प्राइस आहे मॅम?
ही साधारण तुम्हाला हजार रुपयापर्यंत आहे.
हजार रुपये फक्त.
हजार. आणि ही नाजूक आहे तर पाहता तुम्हाला एक तीनशे चारशे पासून मिळेल पाहायला.
एकदम छान आहे. हो ना, तीनशे रुपयापासून.
रुपयापासून आहे नाजूक.
छान आहे ते एकदम. आणि तो चोकरचं काय प्राइस आहे?
चोकरची प्राइस तुम्हाला एक तेराशे पन्नास पर्यंत मिळून जाईल.
तेराशे पन्नास. म्हणजे तुम्ही गौरायांची सुद्धा खरेदी इथं करू शकता एकदम.
करू शकता. गौऱ्यांसाठी तुम्हाला दोन डबल डबल डिझाईन मिळू शकते याच्यात.
हो, सेट मिळू शकतात दोन.
सेट हा मिळू शकतो.
हो.
ठुशी आलं, मिडल मधला नेकलेस आला, राणीहार किंवा कोल्हापुरी साज, लॉंग गंठन, तुम्ही याच्यामध्ये दोन दोन पीस घेऊ शकता.
हो. हो.
ऑफर आहे त्याच्यामुळे तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे याच्यात.
हो, हे खूप छान आहे, मला खूप आवडलं हे.
एक सुंदर पीस आहे.
हो, आणि फक्त हजार रुपयामध्ये, त्यात पण तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट म्हणजे ते सात आठ आठशे.
डिस्काउंट मिळणार आहे. पण त्याच्यामध्ये पाचशे रुपयापर्यंतच मिळून जाईल.
हो, छान आहे.
असं मोतीमध्ये चोकर टाईप आहे डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल. टेम्पल पण फिनिशिंग आहे.
हो.
लुक वेगळा आहे एकदम. मोती पण आहे, टेम्पल पण आहे आणि फॅन्सी पण.
हो, त्याची काय प्राइस आहे?
हा तुम्हाला साडेतीन हजार पर्यंत जाईल.
हो ना, छान आहे. आणि हे?
आणि हा हा जसं की कोल्हापुरी साज आहे तसा हा लक्ष्मी हार नेकलेस वरती घालायला एकदम सुंदर ट्रेडिशनल डिझाईन आहे, एकदम सुंदर लुक देणारा.
हो. हो. हो, त्याची काय प्राइस आहे मॅम?
हा सोळाशे पर्यंत. सोळाशे.
सोळाशे रुपये. एकदम छान आहे सोळाशे रुपयामध्ये.
खूप सुंदर. गौऱ्यांसाठी तर एकदम छान लुक येणार आहे.
हो, अन तुम्हाला महाराष्ट्रीयन पारं हा हो
सुंदर महाराष्ट्रीयन लुक तुम्हाला करायचा असेल, जसं की आता नऊवारी वगैरे घालतात, लुक करतात वेगवेगळा, त्याच्यावरती तर एकदम छान जाणार.
हो हो हो, छान आहे ते एकदम.
पारंपरिक. हे हा फॅन्सी स्टोन पण आहे, मोती पण आहे.
फॅन्सी मध्ये. हो, छान आहे एकदम भरगच्च.
बरोबर. याच्यामध्ये पण तुम्हाला मोराची डिझाईन, फुलाची डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला पाहायला मिळतील.
वेगवेगळ्या डिझाईन. हो.
जसं की हे पण एक लॉंग सेट, फॅन्सी वरती पण जाणार आणि ट्रेडिशनल पण लुक करणार असं.
हो. हो, छान.
ते मोहनमाळ, मोहनमाळ मध्ये
गोल्ड मध्ये. हो, छान आहे. म्हणजे फॅन्सी पण भेटतील आणि हो.
फॅन्सी, ट्रेडिशनल सगळे लुक तुम्हाला याच्यामध्ये करण्यासाठी ज्वेलरी मिळणार.
हो, आणि ह्याच काय आहे मॅम, हे चिंचपेटी आणि हे?
ही पण एक चिंचपेटी, पारंपरिक दागिना म्हणजे चिंचपेटी.
हो.
त्याच्यावरती तुम्हाला हा सेट हार म्हणजे लॉंग आणि शॉर्ट असं तुम्ही पूर्ण विथ इयरिंग तुम्ही असं पूर्ण सेट करू शकता.
शॉर्ट आणि विथ इयरिंग. त्या चिंचपेटीचं काय?
चिंचपेटीमध्ये पण तुम्हाला व्हरायटी मिळेल. एक बाराशे तेराशे रुपयापासून तुम्हाला तीन हजारापर्यंत म्हणजे ज्वेलरी आहे त्याच्यामध्ये.
हो ना. ह्या चिंचपेटीची काय प्राइस आहे?
आता ह्याची जर प्राइस पाहताल तर तुम्हाला ही चिंचपेटी अठ्ठावीसशे रुपयामध्ये बसेल आणि हार पाहताल तर एक साडेतीन हजारापर्यंत मिळेल.
हो ना, छान आहे. हाराला पण वेगळे इयरिंग आलेले आहेत आणि चिंचपेटी चिंचपेटी हो, छान आहे.
सेट. हा हा याला पण वेगळे इयरिंग्स आहेत आणि चिंचपेटीला पण वेगळे इयरिंग्स आहेत. पूर्ण सेट असं तुम्ही घेऊ शकता.
हो.